राज्याच्या प्रश्नांवर त्यांची काही चर्चा सुरू असेल त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला आम्हाला त्रास झालाय का नाही आम्हाला माहिती आहे काय आहे त्यांनीच सांगायला पाहिजे आम्ही का भेटलो आणि मला असं वाटतं की राज ठाकरे यांचा स्वभाव पाहता ते स्पष्ट आणि परखडपणे या भेटीविषयी बोलतील आता शिंद्यांचे लोक त्यांना मुख्यमंत्री मानायला तयार नाहीत ते अजून एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री मानतात असं नाही जाणणार देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत असं आम्ही मानतो तुम्हाला फार चिंता लागून राहिली मुख्यमंत्र्यांना जर विरोधी पक्षाचे नेते भेटायला गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती होऊ द्या ना सुरू राज ठाकरे आणि फडणवीस हे अनेकदा भेटलेले आहेत हा पहिला विषय गणपतीचे दिवस आहेत घरोघर गणपती येत असतात कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील राज्या संदर्भातले काही प्रश्न असतील ज्या पद्धतीनं फडणवीस यांच्या काळात काल मुंबई बुडाली मुंबई बुडाली का दोन दिवस मुंबई बुडते आहे मुंबई ठाणे नाशिकसारखी शहर बुडाली राज्याच्या प्रश्नांवर त्यांची काही चर्चा सुरू असेल त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला आम्हाला त्रास झालाय का नाही आम्हाला माहिती आहे काय आहे कशाला सांगू आम्हाला माहिती आहे भेटत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाचे नेते भेटत असतात आता इथे आम्ही सुद्धा अनेकदा भेटतो म्हणून त्याच्यावर चर्चा कशा करता करायची यापूर्वी ते भेटलेले आहेत भेटू द्या थे थे ना का कोण का कशा करता भेटते हे भेटणारा भेटणारे नेतेच सांगू शकतात मी का भेटलो आणि माझी काय चर्चा झाली दोन प्रमुख नेते भेटत आहेत आणि एक स्वतः राज ठाकरे आहेत त्या दोघांमध्ये बंद दाराळ आता चर्चा सुरू असेल असं तुम्ही म्हणताय त्यांनीच सांगायला पाहिजे आम्ही का भेटलो आणि मला असं वाटतं की राज ठाकरे यांचा स्वभाव पाहता ते स्पष्ट आणि परखडपणे या भेटीविषयी बोलतील याची शंका उपस्थित यामुळे होतात की एकीकडे दोन्ही भाऊ एकत्र येताना दिसतात शिवसेना आणि मनसे आणि त्याच दरम्यान ते भाजपचे नेते आणि मुख्यमंत्र्यांना भेटतात त्यामुळे जनतेच्या संभ्रम निर्माण ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत लक्षात घ्या ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणं हा काही राजकीय अपराध नाही उद्या माझं काय काम असेल माननीय उद्धव ठाकरे यांचं काही राज्याचं किंवा सामाजिक काम असेल तर त्यांनीही भेटलं पाहिजे राज्याचा मुख्यमंत्री हा एका गटाचा किंवा पक्षाचा नसतो ते अकरा कोटी जनतेचे प्रतिनिधी आहेत ते मुख्यमंत्री आहेत ते। आणि त्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे जसे या देशामधले पंतप्रधान आहे भाजपचे पंतप्रधान असं आम्ही म्हणतो त्याला कारण आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांची प्रतिमा पुसली पाहिजे की मी एका पक्षाचा किंवा एका गटाचा मुख्यमंत्री आहे आता शिंद्यांचे लोक त्यांना मुख्यमंत्री मानायला तयार नाहीत ते अजून एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री मानतात असं नाही जाणणार देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत असं आम्ही मानतो बेस्टच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने ठाकरेंना दोन्ही आकडे बघायला एक प्रकारे झालाय असं आहे त्या ही भेट होती हुण तुम्ही काय गांभीर्याने घेताय ते बेस्ट वगैरे एका पदपीडीची निवडणूक आहे ती ती काय महाराष्ट्राची लोकसभेची महानगरपालिकेची निवडणूक आहे का आम्हाला त्या पदपडीत नक्की कोण मतदार आहेत तेही माहीत नाहीत एक लक्षात घ्या ती पतपेढी आहे पतपेढीमध्ये काही लोक एकत्र आले ते लढले असतील प्रतिका आमच्याकडे होती का नाही मला त्याच्याविषयी अजिबात माहिती नाही वारंवार सांगतो हे विषय दिल्लीत चर्चेचे नाही आहेत ना हे बी एस टीच्या एखाद्या बस आग्रामधली चर्चा आहे तुम्ही त्याला इतकं भव्य स्वरूप देताय मला माहीत नाही ब परत परत सांगतो मला विषयच माहीत नाही कारण महापालिकेसंदर्भातल्या कोणत्या विषयावर मी कधी चर्चा करत नाही तो माझा विषय नाही त्यासाठी आमचे वेगळे लोक आहेत वेगळे प्रवक्ते आहेत ज्यांनी ती निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढली तुम्ही त्यांनाही प्रश्न विचारले पाहिजेत मला इथे उत्तरच माझ्याकडे नाही आहे का मला विषयच माहीत नाही